तर बघू शकता खूप सारा उत्साह आहे आणि खास गोष्ट म्हणजे दिसते आत्तापर्यंत आपण रोहित विराट हे सगळे टी शर्ट आत्तापर्यंत बघितलेले, पण आपण आता बघू शकता की कसं काय स्मृती असेल किंवा हरमनप्रीत असतील, हे सर्व टी शर्ट इथे घातलेले आहेत. उत्साह दिसतोय त्यांच्यात. नक्की त्यांना काय वाटतं पण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया.
खूप बरं वाटतंय. इंडिया खूप वर्षानंतर वर्ल्ड कप जिंकली आहे आणि आम्ही सगळ्या प्लेअरवर प्राऊड कर प्राऊड फील करतो आहे आणि
कसं वाटतं म्हणजे टी शर्ट घातले आतापर्यंत विराट रोहितचे घातले, अशी स्मृतीचे टी शर्ट आज घातले आणि त्यांनी वर्ल्ड कप उंचावलाय, काय फिलिंग्स आहेत?
मस्त वाटतंय. पोरींनी पण खूप गाजवलं आहे यावर्षी आणि पुढे पण गाजवत राहावे हीच अपेक्षा आहे.
तर पोरींनी गाजवलं त्यामुळे पोरींकडून आपण प्रतिक्रिया बघूया, काय वाटतं?
खूप चांगलं वाटतंय. टू थाउजंड ट्वेंटी थ्रीचं परत आपल्याला वर्ल्ड कप जिंकायला भेटलं, जे आपण हारलेलो टू ट्वेंटी थ्रीमध्ये. त्यावेळी आपल्याला म्हणजे चांगलं नव्हतं त्या दिवशी, पण ट्वेंटी ट्वेंटी फायमध्ये नोव्हेंबरमध्ये आपण जिंकलो आहे, ते चांगलं होतं.
तो म्हणजे मुलांचा बदला नोव्हेंबर एकोणीस नोव्हेंबरचा घेतलाय.
हो, हरमनप्रीतने रोहित शर्माचा बदला घेतला.
काय वाटतं इकडे अजून आपल्या बरोबर आहेत, काय feeling?
Great great India one, बस तेच पाहिजे होतं. अजून काय, आता वर्ल्ड कप नोटीस केला, बस अजून काय पाहिजे. इंडिया जिंकली. आम्हाला आम्हाला पण एकदा खेळायचं इकडे बस. आमची टीमच आहे, हे कोच आहेत आमचे.
तर यांच्या आपल्यासोबत कोच पण आहे, तर त्यांच्याशी आपण बोलून घेऊया की नक्की काय वाटतंय.
खूप मजा आली आज फायनल बघून. दोन हजार पंचवीसची फायनल आम्हाला वाटलं नव्हते की येणार, पण आज खूप चांगला परफॉर्मन्स केला गर्ल्स टीमने आणि पुढेही असं परफॉर्मन्स करत राहावं. हे आमच्या पण गर्ल्स पुढे येऊन आमचे हेच गर्ल्स खेळणार आहेत, तर यांच्यासाठी पण खूप शुभेच्छा आहेत की पुढे जाऊन ह्यांनी पण तसं खेळावं यांच्यासारखं. Thank you.
नक्की तुम्ही यांना शिकवताना काय फिलिंग्स असतात किंवा कसं वाटतं, म्हणजे नेमकं पुरुष जास्त करून पुरुष प्रधान खेळ आतापर्यंत होता पण आता तसं राहिलेलं आहे, महिलांनी जिंकलेलं आहे.
आम्ही पुरुष आणि गर्ल्स ह्याच्यामध्ये काहीच भेदभाव ठेवत नाही. आम्ही ह्यांनाही असा विचार करतो की हे पुरुषांसारखेच खेळा, म्हणून त्यांना आम्ही प्रोत्साहन देत राहतो की तुम्ही पुरुषांसारखे खेळा.
त्यांना ती ऑपॉर्च्युनिटी मिळावी यापुढे, तशाच खेळत राहाव्या आणि पुढे यावा, हीच फक्त आमची इच्छा असते, बाकी काही नाही.
आमचा क्लब खूप चांगला आहे. आमच्या क्लबमध्ये ट्वेंटी टू थर्टी गर्ल्स आरामात आहेत आणि आमच्या दोन टीम आहेत, तर सगळेच आम्ही खूप प्रॅक्टिस करतो आणि अ, क- खूप चांगला ॲटमॉस्फिअर आहे.
आजच्या या विनमुळे तुम्हाला अजून जास्त कुठेतरी प्रेरणा मिळाली असं वाटतंय का?
आजच्या आणि सेमीफायनलच्या विनमुळे जास्त करून स्पेशली
हो, सेमीफायनल एस्पेशली असं वाटतं की तिथे जाऊन रिप्रेझेंट करू, मी पण खेळू, मी पण जेमीसारखं परफॉर्म करू अँड तसंच परफॉर्म करून इंडियाला वर्ल्ड कप आणू.
ॲक्च्युली म्हणजे ते आपण म्हणतो ना, एक अंगामध्ये रक्त सणसणतं, त्याप्रमाणे सेमीफायनलची ती मॅच होती आणि आजची त्याचंच आपण म्हणू की त्याचाच आपण उत्तरार्ध जो होता तो आज मी बघायला मिळाला.
तर या वर्ल्ड कप विनने सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे महिलांना खूप जास्त ताकद दिलेली आहे, म्हणजे महिला cricket ला ताकद दिली आहे, तसंच अशा नवख्या खेळाडूंना खूप जास्त अजून ताकद दिलेली आहे. अशाच महिला अजूनही cricket आणि सर्वच खेळात भारताकडून पुढे येतील एवढीच अपेक्षा आपल्याला ही वाटते. कॅमेरा अमेय सह शशांक पाटील, pudhari news, Navi Mumbai.